बुलढाणा जिल्ह्यातील नांदुरा शहरामध्ये अपर पोलीस अधीक्षक श्रेणी लोढा आणि स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बुधवारी सायंकाळी मोठी कारवाई करीत एका व्यक्तीकडून एक्केचाळीस तलवारी जप्त केल्या आहेत नांदुरा येथील शेख वसीम शेख सलीम राहणार शाहीन कॉलनी नांदुरा यांनी त्याचे राहते घरून अवैधरित्या धारदार तलवारी विक्री करण्यासाठी मोटारसायकलवर घेऊन जाणार अशा माहितीवरून पोलिसांनी शाहीन कॉलनी येथे जाऊन खबरेप्रमाणे आरोपीच्या घरात झडती घेतली असता त्याचे जवळून एकूण तलवारी रुपयांच्या मिळून आल्या दमदार कारवाईने खुश झालेल्या निलेश तांबे यांनी कारवाई यशस्वी करणाऱ्या पथकाला दहा हजाराचं रिवॉर्ड काल नांदुरा येथे जाहीर केलं आजच्या या कारवाईच्या संदर्भात आम्ही पोलीस अधीक्षक बुलढाणा ना या नात्याने आम्ही संपूर्ण पथकासाठी एक दहा हजाराचा जाहीर करीत आहोत त्यांना त्यांचं प्रोत्साहन वाढवण्याकरता ही खूप चांगली कारवाई आमच्या पथकांनी केलेली आहे अपर पोलीस अधीक्षक श्री शैनिक लोडा यांच्या नेतृत्वात ती कारवाई झालेली आहे व स्थानिक गुन्हे शाखाचे काही अधिकारी आहेत अंमलदार आहेत या, या सर्वांना पथकाला आम्ही दहा हजार रुपयाचा कॅश रिवॉर्ड आम्ही घोषित करीत आहोत धन्यवाद